मिरजेतील हॉटेल राजहंसजवळ अवैध पिस्टल बाळगल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वयवर्ष 26, राहणार चर्चजवळ वडरगल्ली, मिरज असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील लक्ष्मी मार्केट परिसरातील हॉटेल राजहंसजवळ एक जण देशी बनावटीचं पिस्टल घेऊन आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वयवर्ष 26, राहणार वडरगल्ली, मिरज याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून देशी बनावटीचं 40,000 रुपये किमतीचं एक पिस्टल आणि 1000 रुपये किमतीचं एक जिवंत काडतूस पोलिसांनी हस्तगत केलंय. तर मिरज शहर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला न्यायालयासमोर उभं केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, सचिन संधी, दत्तात्रय फडतरे, लक्ष्मण कौजलगी आणि स्वप्नील नायकोडे आणि श्रीकांत केंगार यांनी केले आहे.